नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
दिंडोरी तालुक्यातील महाविकास आघाडीचे सभेसाठी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा नामदार शरद रावजी पवार यांनी वणी येथे महाविद्यालयाच्या आवारातच विकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या प्रचारार्थ सभेसाठी आले होते. यावेळेस कांदा व द्राक्ष एका संदर्भात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कसली कदर नसल्याचं त्यांनी सांगितलं. म्हणून महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांना विजयी करण्याचं आवाहन नामदार शरद पवार यांनी केलं. या कार्यक्रमाला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, श्रीरामजी शेटे, कोंडाजी आव्हाड, शिरीष कोतवाल, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रशांत आप्पा कड, वणीगावचे उपसरपंच विलास कड, कांदा उत्पादक संघटनेचे तालुका अध्यक्ष विलास नाना रौंदळ आदी मान्यवर उपस्थित होते.
मनमाडसारखा भाग घ्या, कोणत्या तालुक्यात सांगू, चांदवड तालुका घ्या, असे अनेक तालुके असेल की आज पिण्याच्या पाण्याच्यासाठी लोकांचे हाल आहेत, शेतीच्या पाण्याच्या संबंधी आज लोकांचे हाल आहेत. आणि हे सगळे प्रश्न आपल्याला सोडवायला एकत्र राहावं लागेल आणि त्या भूमिकेचा विचार आपण निश्चितपणानं करूया. नाशिकच्या संबंधी अनेक गोष्टी सांगण्याच्या सारख्या आहेत, पण मी काय अधिक बोलून तुम्हा सगळ्यांचा या ठिकाणी वेळ घेणार नाही. तुम्ही फार मोठ्या संख्येने या ठिकाणी आहात. तुम्ही लोकांनी आज एक महत्त्वाचा राजकीय निर्णय घेण्याच्या मनस्थितीत आहात, याचा मला मनापासूनचा आनंद आहे आणि त्यासाठी चांगले उमेदवार या ठिकाणी दिले. भगरे गुरुजी त्यांच्याबद्दलची मी अधिक माहिती तुम्हाला द्यायची गरज नाही. एक उत्तम शिक्षक, हाडाचा शिक्षक, तालुका पंचायत समितीचं अनेक वर्ष ज्यांनी काम उत्तम रीतीने केलं अशी व्यक्ती आणि सगळ्यांनी मिळून ज्या वेळेला आम्ही लोक या संबंधीचा विचार करत होतो त्यावेळेला श्रीराम शेटे आणि काही सहकाऱ्यांनी सांगितलं की आदिवासींच्याच काम करणारा स्वच्छ आणि नेकीचा उमेदवार तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भगरे गुरुजींचा विचार करा. मी त्यांनी ही जी सूचना केली त्याच्याबद्दल त्यांना अंतःकरणापासून धन्यवाद देतो. एका चांगल्या व्यक्तीला आज तुम्ही उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर दिले.
आणि काय सभा तुम्ही घेतली, म्हणजे सभा घ्यायची, सभेमध्ये काळा शर्ट कोणी घालायचा नाही, काळा बनियन कोणी घालायचं नाही, स्टेज पासून 50 फूट अंतरावर कोणी यायचं नाही. अरे जर एवढे घाबरतात तर सभा घेतात कशाला, हा आमचा त्यांना सवाल आहे. अरे राजा इतना डरपोक है, डरता है राजा, और अगर डरता है तो लोगों में आता क्यों है? हा प्रश्न विचारायची वेळ आली आहे. आणि या सभा घेतली, पण ज्या सभा ग्राउंडला सभा घेतली ना, त्या ग्राउंड मध्ये आल्यावर प्रश्न विचारला की पवार साहेबांनी महाराष्ट्राकरता काय केलं? त्यांना सांगावं लागणार आहे की ज्या ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभा ग्राउंडला तुम्ही सभा घेतली ना, ते ग्राउंड आदरणीय पवार साहेबांनी उभं केलंय. ते ग्राउंड पवार साहेबांच्या नावानं आहे. त्या बाजार समितीचं नाव पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब आहे.